नमस्कार मंडळी, नारळी पौर्णिमा जवळ येत आहे. नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्र देवतेची पूजा, कोळी बांधवांचा सण आणि अर्थातच गोड गोड नारळाच्या वड्यांचा दिवस. पण यावर्षी काहीतरी हटके करूया. आज मी घेऊन आली आहे दोन रंगांची आणि दोन फ्लेवरची खास नारळवडी, जी दिसायलाही सुंदर आणि खायलाही अफलातून. त्यासाठी कढई गरम करायला ठेवूयात. शक्यतो जाड बुडाची कढई घ्या, त्यात साखर टाकूया. त्यानंतर साखर भिजेल एवढंच पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मंडळी, साधी नारळवडी तर सगळ्यांना माहिती आहे, पण दोन रंग, दोन चव आणि अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी बघून तुम्ही सुद्धा म्हणाल, वा काय भन्नाट आयडिया आहे. साखर मध्ये मध्ये ढवळायची, त्यात लिंबाचा रस टाकूया. साखरेमध्ये मळी असते, त्यासाठी लिंबाचा रस टाकायचा, जेणेकरून नारळवडी पांढरी शुभ्र होईल. साखर विरघळलेली आहे, त्याला दोन ते तीन मिनिटं चांगली उकळी येऊ देत. त्यानंतर ॲड करायचं किसलेलं ओलं खोबरं आणि थोडीशी मिल्क पावडर. मिल्क पावडरने बाइंडिंग पण येते आणि टेस्ट पण छान लागते. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मध्ये मध्ये मिश्रण सतत ढवळत राहणं गरजेचं आहे. मंडळी, मिश्रण पातळ राहिलं तर वडी नीट सेट होत नाही. चमच्याने उलथवताना त्याचा एकसंध गोळा होत असेल तरच गॅस बंद करा. मंडळी बघा ना, थोडा वेळ नजरेआड गेलं आणि खोबऱ्याने रंग बदलला, पण काही हरकत नाही. आता आपण त्याला मेक ओव्हर करणार आहोत, पण तुम्ही असं करू नका, तुम्ही लक्ष ठेवून सतत ढवळत राहा. मिश्रण बघा शिजलेलं आहे आणि त्याचा गोळा बनतो, म्हणजे परफेक्ट मिश्रण रेडी आहे. आता या मिश्रणाचे दोन भाग करूयात, त्यातला एक भाग वेगळा काढून ठेवूयात. कढईतल्या मिश्रणात वेलची पावडर आणि येल्लो फूड कलर टाकून मिक्स करून घेतलं. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून कलर कुठे एकाच ठिकाणी राहणार नाही. मंडळी, येल्लो कलरचं मिश्रण रेडी आहे. आता ते आपण सेट करून घेऊयात. त्यासाठी आता ज्यामध्ये वड्या बनवणार आहोत त्याला तुपाने ग्रीसिंग करून घेऊयात. ग्रीसिंग केल्यावर तयार मिश्रण व्यवस्थित पसरवून सेट करून घेऊयात आणि फ्रीजमध्ये साधारण पंधरा ते वीस मिनिटं सेट करून घेऊयात. लेयर करताना प्रत्येक थर थोडा थंड होऊ द्या. पहिला लेयर थोडा सेट झाल्यावरच दुसरा थर टाका, नाहीतर रंग मिसळण्याची शक्यता असते. मंडळी, आपला पहिला लेयर सेट करून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या लेयरची तयारी करूया. दुसरा लेयर बनवण्यासाठी उरलेलं खोबऱ्याचं मिश्रण कढईत घेऊन त्यात थोडंसं रोज इसेन्स आणि पिंक फूड कलर टाकून छान मिक्स करून घेऊयात.
मंडळी, या रेसिपीमधली सगळ्यात महत्त्वाची टीप अशी आहे, वडीसाठी ताजं किसलेलं नारळ वापरल्यास चव एकदम अप्रतिम लागते. आता आपलं दुसऱ्या लेअरचं मिश्रणसुद्धा रेडी आहे. ते सेट झालेल्या येल्लो मिश्रणावर पसरवून घेऊयात आणि पुन्हा एकदा सेट करायला ठेवूयात. साधारण अर्धा तास तरी आपण फ्रीजमध्ये पुन्हा एकदा सेट करायला ठेवूयात. तुम्ही रूम टेम्परेचरवर सेट केलात तरी चालेल, पण थोडा वेळ अजून जास्त थांबावं लागेल. पण मंडळी, फ्रीजमध्ये ठेवण्याच्या आधी मिश्रण थोडं ओलं असताना वड्या कट करून घेऊयात आणि गार्निशसाठी पिस्त्याचे काप लावूयात. कारण मंडळी, मिश्रण ओलं असताना नारळवडीचे काप इझिली पडतात. जर थंड झालं आणि ते हार्ड झालं तर कट करताना थोडं डिफिकल्ट होऊ शकतं. नारळवडी आपली तयार झालेलीच आहे. त्याला पिस्त्याचे काप लावून गार्निश करूयात. मंडळी, ही वडी फक्त दिसायलाच सुंदर नाही तर सणाच्या दिवशी आपल्या देवांसाठी नैवेद्यालाही योग्य आहे. सेट करून झाल्यानंतर ही वडी बघा कशी मस्त दिसतीये, व्यवस्थित सेट पण झाली आहे, त्याला आकार पण छान आलेला आहे आणि दिसतीये पण एकदम सुंदर. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे सगळ्यांना आवडणारी सुंदर रंगांची खास नारळी पौर्णिमा स्पेशल नारळ वडी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पारंपरिक आणि मॉडर्न ट्विस्ट असलेल्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.